भारतीय संस्कृती अनेक विध थोर महापुरुष होऊन गेले. यातील एक महत्त्वाचे नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामीच्या चरित्राचा एकंदर आढावा घेतल्यास त्यात अनेक चमत्कारिक प्रसंग आल्याचे पाहायला मिळते. मात्र केवळ चमत्कारात न अडकता प्रत्येकाने समर्थ व्हावे आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक चमत्कार घडावेत ही स्वामी समर्थ यांची खरी शिकवण आहे. असे सांगितले जाते की श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष किंवा नामस्मरण हजारो भाविकांकडून अगदी न चुकता केले जाते. श्री स्वामी समर्थ या सिद्ध मंत्राचा नेमका अर्थ काय आहे हेच बघूया आपण. भारतात शेकडो देवी देवता आणि त्यांचे हजारो मंत्र आहेत. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार त्यांचे पठण करत असते. प्रत्येकाला संस्कृत भाषेतील मंत्र श्रोते म्हणता येतात असे नाही. म्हणूनच अनेक मंत्र श्रोते सहज, सुलभ आणि सोप्या भाषेत अनेक संत महंतांनी रचलेली आढळून येतात. स्वामी समर्थ महाराज श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे व तिसरे पूर्णावतार मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामी समर्थांचा आश्वासक मंत्र असून अशक्यही शक्य करतील स्वामी अशी कोट्यवधी भाविकांची श्रद्धा आहे. ओम नमः शिवाय, ओम दुर्गाय नमः, श्री गुरुदेव दत्तात्रय नमः हे जसे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, अगदी त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे असे सांगितले जाते. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांडस्तरीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. अशी मान्यता आहे की या तारक मंत्राचा मतितार्थ योग्य पद्धतीने समजून घेऊन त्यायोगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न करणे उपयुक्त मानले जाते. श्री स्वामी समर्थमधील श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा म्हणजे मी अशी होते. यातील स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपू, गण, ईर्ष्या अर्थात स्वामी म्हणजे माझा मी पणा स्व करा. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. याचाच अर्थ असा की श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे असे सांगितले जाते.
स्वामी समर्थांची वचने. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत. यापुढे सावधगिरीने वाग, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. निर्धास्त रहा, हम गया नहीं, जिंदा है.